हिंगोली शासकीय रेस्ट हाऊस येथे ऑल इंडिया बंजारा समाजाची बैठक. हिंगोली येथे शासकीय रेस्ट हाऊसवर ऑल इंडिया बंजारा समाजाची बैठक प्रदेशाध्यक्ष बापूराव राठोड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. समाजातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली असून मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधव उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
आज कशा संदर्भात बैठक होती का?
ऑल इंडिया बंजारा संघाच्या सेवा संघाची ही बैठक या ठिकाणी हिंगोलीमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. एकोणीसशे त्रेपन्न साली स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांनी ही संघटना स्थापन केलेली होती. आणि ती संघटनेचे अध्यक्ष म्हणून भूतपूर्व आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार उत्तम उत्तमरावजी राठोड साहेब, रामसिंग भानावतजी, रणजित नाईक साहेबांनी हा मोठा कार्य या देशभरामध्ये राष्ट्रीय पातळीवरती उभा केलेला आहे. आणि तीच जबाबदारी या राष्ट्रीय कार्यकारिणीने आणि ऑल इंडिया बंजारा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष टी सी राठोड साहेबांनी ही माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे की म महाराष्ट्राच्या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या प्रदेशाध्यक्षाची माझ्यावर ही ज जबाबदारी दिलेली आहे. ही जबाबदारी सामान्य माणसापर्यंत, तांड्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आहे. तांड्यापर्यंतच्या जे काही प्रश्न आमच्या समाजाचे प्रलंबित आहेत, प्रत्येक राज्यामध्ये अनेक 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 सूचीमध्ये आमचा समाज विभागलेला आहे. कर्नाटकामध्ये आम्ही एस सीमध्ये आहोत, तिथं बाजूला तेलंगणामध्ये आम्ही एस टीमध्ये मोडलं जातं. अनेक विभाग राज्यामध्ये अनेक पद्धतीनं आमच्या समाजाचा जो काही आरक्षण आहे ते या ठिकाणी आम्ही व्ही जे एन टी आणि ओ बी सीमध्ये मोडलं जातो. म्हणून आमची पूर्वीपासूनची जी जुनी मागणी आहे ती मागणी एस टी स प्रवर्गामध्ये आम्हाला समावेश करावं यासाठी आम्ही राज्यभर आंदोलन उभा करणार आहोत आणि लवकरात लवकर तांड्यापर्यंत आम्ही पोहोचून सगळ्या का आमची महाराष्ट्राभरची जी राज्य कार्यकारिणी आम्ही त तयार करू आणि जिल्हा कार्यकारिणी तयार करून आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठा आंदोलन उभा या निमित्ताने करू. आणि महाराष्ट्राचा ऑल इंडिया बंजारा संघाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना तळागाळापर्यंत या संघटनेचा काम मोठ्या पद्धतीने या राज्यामध्ये उभा करण्याचं काम आणि समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.